हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, 3 दिवस झाला आम्ही ताईकडे होतो आणि रात्रीच आलोय बारामतीला. आणि मी तो व्हिडिओ बनवून टाकला आहे, जो की मी बोललो होतो की कमेंट करा मला भरभरून, मी त्या कमेंटचा व्हिडिओ टाकेल. तर तो व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर तो पण व्हिडिओ बघा, तुमच्या कमेंट पण त्यामध्ये आल्या असतील. आत्ता आम्हाला बनवायचे आहेत रील्स, त्याच्यामुळे पूजाला म्हणलं साडी घाल, पण ती काय म्हणली साडी घालत नसते, मी पॅन्टीवरनं साडी घालत असते. तू पॅन्टीवरनं घातली का कशी चांगली घातली पॅन्ट? आतमध्ये पॅन्टीवरनं साडी घातली हिने. <laughs> आणि बघा ताईकडून आहे ना एवढ्या मोठ्या दोन दोन पपई आणल्या. तर ए पिऊ, तुला पपई खायची बाळा? पपई खायची? हो, नाकाला काय बँड झालं का हिच्यात? काय फुटकुळी का बँड आहे? आईच्या गावात काय झालं? दुखतोय दुखतोय. हो, काय झालं? भाऊ झाला, भाऊ झाला, भाऊ कुठे झाला? भाऊ भाऊ कुठे झाला? हम्म?
थांबा.
भाऊ कुठे झाला दाखव.
भाऊ कुठं झाला?
भाऊ कुठे झाला? पिऊ भाऊ कुठे झाला? तिथं झाला. आईच्या गावात, अरे काय आहे या?
शंभूला बर्फ पाहिजे.
अरे डोक्यात हो. बाटली का बर्फ? एवढा बर्फ वस्तू कशाला ठेवले ह्याच्यामध्ये? हो, दोन्ही बाटल्या तशाच झाल्या आता. जेवा दे, जेवा दे, ऐ ऐ, जेवायला दे पहिलं मला. तर चला आता जेवण करतो आणि रील्स बनवतो. काय का?
गोड आंबा.
कसला आंबा आहे?
गोड आंबा.
बघू. पूजाने बनवले अंड्याची भाजी आणि चपाती आणि पिहू नाचो. पिहूला म्हणलं कांदा आण, तर पिहू राईट गेली कांदा आणायला. ये बाबू, कांदा घेऊन ये. कसं कळतं का तुला? द्या.
कसा फोडायचा?
Thank you.
कसा फोडायचा सांग पप्पांना.
फोड बरं, फोडा. <laughs> अगं माझं पिल्लू लय हुशार आहे.
असा असा बुकीने फोडायचा.
<laughs> फोडून देते मला उड्या. आणि पूजाने दिली मला शिळी भाकर खायला गरम करून. का ग? ए पाय देशील, पाय देशील. इथे बर्फ आणलाय पूजाने पाण्यात टाकायला. टाक.
ते गार पाणी पिते.
ए पिवडी मागते.
तुला इथं बर्फ नाही.
अशा पद्धतीने आजच्या इकडं आमच्या ठळक बातम्या संपलेल्या आहेत. जी 24 तास, पी 24 तास, कर काम 24 तास, जा काम कर. तर पूजाने खूप छान एक्सप्रेशन दिल्यात आताची जी आम्ही रील्स बनवली, एवढी छान एक्सप्रेशन दिले, एवढे छान एक्सप्रेशन, 2-4 अवॉर्डच्या तोंडात फेकून मारावं असं वाटायला मला.
कॅमेरा खाली घ्या त्यांच्या. कॅमेरा खाली घ्या.
हा, कोण दिसत नाही? पूजा दिसत नव्हत्या. आता दिसायला हाय का ते उंची? आता इकडे बघ की हो. आता देवाने रबने बना दी जोडी नाही, रबने बना दी घोडी असते. ही बघा ना, ही बघा, हाईट न तोंड मॅच होतंय ना, आता काय सांगू तुम्हाला.
वर फॅन मध्ये गरज नाही.
सर सर सर, अरे टाचावर करा, पॅन्ट वर करा सर माग.
ताजावर कर. अयो, कुठलं पाय झालं तुमचं?
जा तुझं तू काम कर जा. त्याच्या आईला सकाळ देव चुकला वाटतंय थोडा.
थोडं चुकलं ना.
गडबड केली जरा.
अगं देव म्हणलं जेवाय गेलता तेव्हा त्याने काम गाड्याकडे दिलत, म्हणलं करून टाक.
गडबड झालं.
गाड्या डायरेक्ट तुला माझ्या आयुष्यातली लुटून दिलं. गपके जा जरा, लोंबकळत जा वटवाघळाला धरून, आपलं हे वडाला धरून उंची वाढत जरा. काय इथं गोठ मारती, जा की, काय पाहिजे तुला त्याच्या आईला सगळं. हा धरे. एकदा नवीन ड्रेस आणला त्याचा बुगा पाडला, रोज तेच घालते ड्रेस.
मग कुठला घालायचा?
फाटला पार फाटला घालून घालून जा घाल कुठला तरी.
हो फाटला. फाटला हो, थोडाच फाटला लेणे.
तरी ती घालती या लोकांना वाटतं तुला ड्रेसच नाही तर एवढ्या साड्या हा चला शॉपिंग करू आपण, चल.
मग आता कुठला घाल? चला जावा.
एडिटिंग करत असताना सागरला फक्त म्हटलं मला कोकम आण, तर त्यांनी हे बघा पूर्ण तांब्या भरून कोकम सरबत करून आणलाय. आणि वरनं हे बघा बाटली आणली पान प्याय. कुठे गेला?
नाही नाही नाही, प्रेमाने आणले.
रागाने आणले का प्रेमाने आणले मला तीच कळ.
कसं उन्हात तानाचं
उन्हातानाचं काय मारायचं का उन्हातानाचं एवढं पिऊन टायमानुसार.
टायमानुसार प्यायचं एक.
चला तर आता मी कोकम पितो, शांत होतो आणि एडिटिंग करतो. हा व्हिडिओ येणार आहे हिंदी चॅनलला, PD is ready या चॅनलला. तर मित्रांनो एडिटिंग करून करून मला कंटाळा आला. तर आता मी तुम्हाला एका नवीन व्यक्तीबरोबर एक भेट घालून देणार आहे. तर तो व्यक्ती कोण आहे तर चला डायरेक्ट तुम्हाला मी दाखवतो. तर ते आले तिकडं मॉलपाशी, तर मी जातोय त्यांना भेटायला. तुम्ही ओळखत असाल नसाल तर मी ओळख करून देतो. इकडे आई आणि पिहू बघा झोपलेत. आई उठली, आई पिहू. इकडं पूजा मारते दळण. झालं का दळण? हा मस्किड का अंगावर घेते उगाच?
थोडं राहिलं, झालं. नाही घेत अंगावर. नाही घेत.
आत्ता आलोय आपण क्रोमामध्ये, आत्ता आलोय आपण मॉलमध्ये. तर मित्रांनो बघा, ज्या व्यक्तींना मी भेटायला आलो होतो, म्हणजे तुम्ही जर ओळखत नसाल तर मी ओळख करून देतो, I think ओळखत असाल. हे बघा Akash Bhapkar as a Nana, circuit Nana. Finally मित्रांनो नाना सर्किट नाना यांना मी घरीच घेऊन आलोय बघा. चहा पाणी सरबत सरबत पाजला. ऍक्च्युली पहिल्यापासूनच यांचे व्हिडिओ बघायचो, खूप छान वाटायचं ॲज अ नाना कॅरेक्टर मध्ये. आता नाही तर पण सिम्पल येतं, तरी पण भरपूर लोक यांना प्रतिसाद देतात, ओळखतात, छान वाटतं. तर काय दोन शब्द आमच्या ऑडियन्ससाठी बोलचाल का?
तर नमस्कार मित्रांनो, आता मी ह्यांना तर आधीपासूनच फॉलो करत होतो, लॉकडाऊनपासूनच, तेव्हापासून त्यांची व्हिडिओ बघायचो आणि लय इच्छा होती त्यांना भेटायचं. ते त्या दिवशी आम्ही मेसेज टाकला, म्हणलं बघतात का नाही काय माहिती, पण त्यांनी बघितलं आणि कॉन्टॅक्ट केला, म्हणलं भेटूयात नक्की.
हा. नाही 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 नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी पण तुमचे व्हिडिओ बघत होतो.
नाही, पण आम्हाला थोडीच माहिती की तुम्ही बघताय म्हणून आमचे व्हिडिओ.
हा हा, नाही नाही, सर्किट नाना खूप महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. एखादा नानाचा डायलॉग एखादा.
आता काय सारखा डायलॉग काढायचा, ते लोकांना वेगळं वाटतं, बाबा ह्यो सारखा शिव्या देतोय.
हा. <laughs> आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, नानाचा व्हिडिओ बघून बघून मी सुद्धा त्यांचा आवाज काढायला लागलो होतो.
काढा बरं.
ए नाना तुझ्या, हा अरे पवाने काय झालं बाडकाव, हा वडापाव किती खाणार हा?
अरे ती परवडत नाही रे आपल्याला.
तर खूप छान वाटलं मित्रांनो, दोन कलाकार सोशल मीडियाच्या माध्यमातून आज एकत्र भेटले आहेत, तर त्यांना पण छान वाटलं, मला पण छान वाटलं. मी पण त्यांचे व्हिडिओ बघायचो आणि ते पण माझे व्हिडिओज बघायचे. तर बघा, असंच आमच्या सगळ्यांवरती प्रेम करत राहा आणि आम्ही तुम्हाला खूप हसवत राहू. तर thank you Nana, Akash Bhapkar, thank you.
नाही नाही, धन्यवाद तुमचं पण, आमच्याशी चांगला संवाद साधला, आम्हाला थोडं मोटिवेट केलं नक्कीच त्यासाठी.
हो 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 हो, चला धन्यवाद, thank you. मित्रांनो, हे बघा, माझ्या गळ्यामध्ये आपण काहीतरी बांधलंय, ताबीज बिबीज बांधलंय काय की, हे बघा, पूजेच्या पण गळ्यामध्ये बांधलंय, हे बघा, पिवडीच्या पण गळ्यामध्ये बांधलंय, अयो कृष्णाच्या पण गळ्यामध्ये, घरादाराच्या सगळ्यांच्या गळ्यामध्ये आपण हे तावीज बांधलंय, दुर्गाच्या राजूच्या म्हणजे सगळ्यांच्या गळ्यात बांधलंय.
माझ्या पण, पिहूच्या पण आणि कृष्णा, दुर्गाच्या, राधूच्या, वामाच्या
पण काय बांधलंय, लाकूड आहे बघा, ह्याला लाकूड दिसतंय, लाकूड.
लाकूड.
सांगितलं नाही काय, मी आपण विचारलं नाही, मी फोनवर बोलत होतो त्याच्यामुळे तुला चालू करून देत नव्हतो. हा कधी पण धुम मचला चला छया छया. काय काय ग बाबू, नाकाचं झालं बरं झालं?
चुना लावला.
आलं माझे बाबू, आलं मग पिलू. पिहू तुला कुठं नेहो आणि गाणं लावती काय ग बाबू, या पिवड्या. चला बाबा, मला एडिटिंग करायचंय, उद्या एपिसोड टाकायचा मित्रांनो. नवरा बायकोचा आहे बघा.
फूड बी ठेवली नाही. अला का काय जावा आहे का बकासूर आहे?
होय व, येता का नाही जेवाय?
ए, आलो आलो.
तर हा जो एपिसोड आहे मित्रांनो, तर हा एपिसोड येणार आहे उद्या
चला गड्या, आता आमरस खातो.
फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. उद्या म्हणजे आला पण असेल मला असं वाटतंय, फक्त तुमच्यासाठी, कारण हा ब्लॉग पण मी उद्याच टाकणार आहे. तर नक्कीच बघा हा एपिसोड, हावरट जावई. राहू दे ग पिवड्या, पिवड्या इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आला काच. एडिटिंग करून करून थकलो बघा मित्रांनो, वैताग आला. आणि घरामध्ये कोणीच नाहीये, कारण सगळेजण गेले आहेत. भावाची ॲनिव्हर्सरी आहे. हे काय चालू आहे? हां, तिकडे गेले हे बघ, पिहू नाही, कृष्ण नाही, कोणीच नाहीये, सागर नाही, शंभू पण नाहीये, आई पण नसेल खाली, काय माहिती कोण आहे का नाही. तर घरामध्ये ओव्हरऑल कोणी सुद्धा नाही. हे बघा, किचनमध्ये पण कोण नाही, म्हणजे घरामध्ये कोणीच नाही. आला खरंच कोण नाही काय की एकट्याला बी वाटतंय. तर उद्या जे आहे ना आपला एपिसोड येतोय फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. तर त्याच्यामुळे मला काम करणं खूप गरजेचं आहे. अजून थोडंसं काम राहिलं आहे माझं बाकी. अरे त्याच्या आईला आता हे बाहेरनं लावून गेली का काय मित्रांनो? मला एक कोंडून गेली का? अच्छा गावात जाऊ द्या, मी माझं काम करत बसतो. थोडंसं राहिलं एक अर्धा एक तासाचं, झोपतो. उद्या परत दुसरी काम आहे. तर इथे काय खायला पपई, पंखा बंद, लाईट बंद, इथली पण लाईट बंद करतो. चला वरती. राहिलेलं थोडंसं म्युझिक करायचं आहे मला. कूलर चालू केला. चला मित्रांनो, राहिलेलं म्युझिक थोडंसं करतो. कलर करेक्शन वगैरे करायचं आहे या व्हिडिओचं. तर हा जो व्हिडिओ आहे तो उद्या सकाळी 8 वाजता म्हणजे आलेला असेल ऑलरेडी हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा फक्त तुमच्यासाठी या मराठी यूट्यूब चॅनलला. तर आता चला इकडेच गुड नाईट. आता सगळे घरचे आल्याच्या नंतर जेवण वगैरे करतो, झोपतो. तर बाय बाय सर्वांना, इकडेच गुड नाईट.